लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या दख्खनचा राजा श्री ज्योतिबाच्या मुख्य यात्रेचा आजचा दिवस आहे. यात्रेचं मुख्य आकर्षण असणाऱ्या मानाच्या सासनकाठ्या, बैलगाड्या डोंगरावर दाखल झाल्यात. यात्रेचा मुख्य दिवस असल्यानं मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. Jyotiba डोंगरावर रविवारपासूनच लाखोंच्या संख्येनं भाविक दाखल झालेत. यात्रेनिमित्तानं मंदिरात पहाटेपासूनच विविध धार्मिक कार्यक्रम सुरू झालेत. चांगभलाच्या गजरानं अवघा ज्योतिबाचा डोंगर दुमदुमून गेलेला आहे. ज्योतिबाच्या डोंगर वाटा देखील भाविकांच्या गर्दीनं फुलून गेले. बैलगाडी, खाजगी वाहनातून पायी चालत भाविक Jyotiba डोंगरावर दाखल होत आहेत. आज मंदिरात पहाटे 3 पासूनच धार्मिक विधी सोहळ्यांना प्रारंभ झाला. तर आज ज्योतिबाचा डोंगर भाविकांच्या गर्दीनं फुलून गेलेला आहे. या ठिकाणी मानाच्या सासन काठ्या आणि बैलगाड्याही दाखल झालेल्या आहेत. ज्योतिबाच्या चैत्र यात्रेचा आजचा मुख्य दिवस, त्यामुळे अगदी पहाटेपासूनच इथे विविध धार्मिक
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
कार्यक्रमांना, विधींना सुरुवात झालेली आहे. संपूर्ण परिसर आपण पाहतोय कसा भाविकांच्या गर्दीनं फुलून गेलेला आहे. दख्खनचा राजा ज्योतिबाच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येनं भाविक ज्योतिबाच्या डोंगरावर दाखल झालेले आहेत. त्यातच आज चैत्र यात्रेचा मुख्य दिवस आहे. सध्या सुट्ट्यांचाही हंगाम आहे. अशातच मोठ्या संख्येनं भाविक ज्योतिबाच्या दर्शनासाठी Jyotiba डोंगरावर दाखल झालेले आहेत. चैत्र यात्रेचा मुख्य दिवस, त्यामुळे सासन काठ्या आणि बैलगाड्या सुद्धा डोंगरावर पोहोचलेल्या आहेत.
उत्तरेचा देव दक्षिणेला आला असा हा दख्खनचा राजा Jyotiba देवाची Chaitra Yatra आज संपन्न होते आणि या यात्रेनिमित्त सकाळी श्रींची काकड आरती, पाद्यपूजा, त्यानंतर शासकीय महाभिषेक पन्हाळा तहसीलदार तसेच प्रांताधिकारी यांच्या हस्ते आज देवाला महाभिषेक झाला आणि त्यानंतर देवाची राजेशाही थाटातील बैठी अलंकारिक महापूजा बांधण्यात आलेली आहे.
Jyotiba हे दख्खनचा राजा आहे, आम्हा सर्वांचा आराध्य दैवत आहे. मी मागच्या वेळी किंवा इलेक्शन असू दे नसू दे, आम्ही सर्वच मंडळी या ठिकाणी भक्तिभावानं त्याच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी, लीन होण्यासाठी या ठिकाणी येत असतो. हा एक भावनिक क्षण आहे आणि या राजाचा उत्सव अतिशय दिमाखानं साजरा केला जातो. त्याची सासनकाठी गगनाला जाऊन भिडते आणि त्या दैवताचा आशीर्वाद घेऊन पुढे जाण्याची संधी मिळावी याच्यासाठी या ठिकाणी परमेश्वरी कृपा कायमपणे आमच्या पाठीशी आहेच. या जनतेच्या पाठीशी राहावी, गोरगरीब लोकांचे प्रश्न सुटावेत आणि त्यांच्या असणाऱ्या आशा, अपेक्षा आणि आकांक्षांना एक नवीन कुंदन प्राप्त व्हावं याच्यासाठी मी त्याच्याकडे साकडे घालायला आलो.